अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स वा।
सद्गुरू, गुरुपूजेमध्ये गुरूंना आमंत्रित करण्यासाठी आपल्याकडे 16 वस्तूंचं अर्पण आहे. मला हा प्रश्न पडला होता की त्या 16च का आहेत? तुम्ही त्याबद्दल थोडं अधिक सांगू शकता का?
16 वस्तूंचं अर्पण का आहे? ते यामुळे की याबाबत एक विशिष्ट गणित आहे. तुमच्यापैकी किती जण विज्ञानाच्या बाजूचे लोक आहेत?
Surprising. I'm trying to make the calculus simple.
मी गणित सोपं करण्याचा प्रयत्न करतोय. पहा, 21 आयाम ज्याबद्दल आपण बोलत आहोत ते आहेत कारण 84 विस्फोट घडले. आतापर्यंत 84 वेळा सृष्टी घडली आहे. 21वी सध्या इथं कार्यरत आहे. ही अजूनही तयार होत आहे. अशी कोणती गोष्ट नाहीये की काहीतरी निर्माण झालंय. सर्व काही अजूनही तयार होत आहे, नाही का? सृष्टीची प्रक्रिया तुम्ही पाहता तिकडे सगळीकडे सक्रिय आहे का? ती सक्रियपणे चालू आहे. सृष्टी घडली अशी कोणतीही गोष्ट नाहीये. सृष्टी घडत आहे, अजूनही घडत आहे, ती घडत राहते. तर ही सृष्टी जी घडत आहे ही सध्या घडणारी गोष्ट आहे. ही एक आहे, तर उरलेल्या 20 आहेत. 21 नाही, 20. तर जेव्हा आपण 16 वस्तू अर्पण करण्याबद्दल बोलतो तेव्हा आपण 20 आणि 4 पट याबद्दल बोलत आहोत. म्हणून आपण ते 4 काढून टाकतोय, कारण पहिले 4 हे जवळजवळ याच्या इतकेच वास्तविक आहेत. आपण ते धरत नाही कारण ते अर्पण करणं तो गुरुपूजेचा दुसरा प्रकार आहे, जिथं तुम्ही स्वतःला अर्पण करता. योगिक पद्धतीत तुम्ही ते करत नाही. तांत्रिक पद्धतीत तुम्ही स्वतःला अर्पण करता. तांत्रिक अशा गोष्टी करतील की ते स्वतःचा शिरच्छेद करतील.
ते स्वतःचं डोकं हातात घेतील आणि जाऊन देवीला अर्पण करतील. असे लोक खरोखर आहेत जे असं करू शकतात. डोकं विरहित ते जाऊन स्वतःचं डोकं अर्पण करतील.
Their own head.
तर तुम्ही हे 4 अर्पण करण्याचा प्रयत्न केला तर एक प्रकारे तुम्ही स्वतःची निर्माण प्रक्रिया अर्पण करताय. तुम्हाला ते करायचं नाहीये. तुम्ही गुरूंप्रती इतके उदार नाही आहात.
Okay? <laughs>
तुम्हाला ते अर्पण करायचं आहे जे तुमच्या कल्याणाला धोका पोचवत नाही. सर्व काही जे तुमच्या पलीकडे आहे ते तुम्ही अर्पण करता, पण ते तुमच्या कल्याणाला धोका देत नाही. म्हणूनच 16, कारण तुम्हाला माहीत नाहीये की ते 16 कुठं आहे, ते काय आहेत. तुम्ही ते तुमच्यासाठी काही महत्त्व असलेल्या गोष्टींच्या रूपात अर्पण करता. जसं की गुरु येता, तुम्ही आवाहन करता, तुम्ही त्यांचं स्वागत करता, त्यांना आसन देता, तुम्ही असं करत जाता.
नैवेद्यं समर्पयामि.
तुम्ही करता ती 16 अर्पणे.
श्रीगुरुचरणकमलेभ्यो
हे वागणुकीचे 16 मार्ग आहेत.
कर्पूरगौरं करुणावतारं
म्हणूनच नेहमी गुरुपूजा दगड असतो. तुम्ही इथं एक बनवला पाहिजे.
संसारसारं।
गुरुपूजेचा दगड हा 16 कोनांचा असतो. तुम्ही गुरुपूजेचा दगड स्थापित करून त्याभोवती एक पूजाविधी प्रस्थापित करता. हा एक किमान विधी आहे जो आपण इथं करतोय. या पलीकडे आपण तो करत नाही, कारण मी सांगितल्याप्रमाणे विधी ही एक समावेशक प्रक्रिया आहे, अतिशय समावेशक प्रक्रिया. ती अशा प्रकारे वैयक्तिकरित्या बसून प्रत्येक व्यक्तीद्वारे केली जाऊ शकत नाही. ध्यान अशा प्रकारे केलं जाऊ शकतं. तुम्ही इथं बसू शकता, तुमच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीबद्दल काहीही काळजी न करता ध्यान करू शकता. आणि सध्याच्या जगात, 21व्या शतकाच्या जगात, ज्या प्रकारच्या समाजात तुम्ही राहताय, विधीसारख्या प्रक्रियेपेक्षा ध्यान प्रक्रिया जास्त लागू पडते, कारण तुमचं कुटुंब देखील विधी प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नाही. एकावेळी एकच गोष्ट करण्यासाठी तुम्हाला 4 लोक मिळू शकत नाहीत.
Not anymore, isn't it? Yes or no? They will not.
कारण त्यांना वाटतं की त्यांच्याकडे स्वतंत्र मन आहे. त्याच्याबद्दल स्वतंत्र असं काही नाहीये, ते फक्त एक प्रकारचं मर्कट आहे. हे एक प्रकारे माकडाचं मन आहे, कारण ते एका गोष्टीच्या पलीकडे दुसरी गोष्ट पाहू शकत नाही. ते फक्त स्वतःबद्दलच समाधानी राहू शकतं. म्हणूनच वेगळेपण महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही जर जीवनाची पद्धत समजून घेतली तर स्पष्टपणे समजेल की समावेशकता हा नक्कीच अस्तित्वात असण्याचा अधिक बुद्धिमान मार्ग आहे, कारण संपूर्ण अस्तित्व त्या प्रकारेच कार्य करतंय, नाही का? हो ना? तुम्हाला आवडो किंवा नाही, आत्ता सध्या आपण श्वास घेतोय, गोष्टी करतोय, सर्व काही एक समावेशक प्रक्रिया आहे, असंही की नाही? जर तुम्ही वेगळे राहिला तर गुदमरून मराल. कोणत्याही प्रकारे तुम्ही ते पाहिलं, जीवनाच्या दृष्टीनं, मूलभूत भौतिकशास्त्राच्या दृष्टीनं, आण्विक भौतिकशास्त्राच्या दृष्टीनं किंवा श्वासाच्या दृष्टीनं, अगदी अर्थशास्त्राच्या दृष्टीनं देखील, हे एक समावेशक जग आहे, नाही का? पहा, आत्ता सध्या 200-250 लोक जे या परिसरात आहेत, एका स्वयंपाकघरात कदाचित 6 ते 8 लोक स्वयंपाकासाठी थोडा वेळ घालवतात. समजा हे 250 लोक, प्रत्येक कुटुंबात सरासरी 4 लोक आहेत, सुमारे 30 कुटुंब आहेत. 30 नाही, जास्तच, 120, माफ करा, सुमारे 50-55 कुटुंब, समजा 60 कुटुंब. जर ते 60 कुटुंब सध्या विविध घरांमध्ये राहत आहेत, इथे मॅकमिनविले किंवा इतर कुठेही, तुमच्याकडे 60 शेगड्या हव्यात, 60 भांड्यांचे संच, 60 स्वयंपाकघर, 60 गॅस सिलेंडर, सर्व काही 60. असं करणं आर्थिकदृष्ट्या योग्य गोष्ट नाहीये, नाही का? तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर असण्याची गरज नाहीये. लोक एकत्र येऊन व्यवस्था करू शकतात. मी यात चांगला आहे, तुम्ही त्यात चांगले आहात, चला हे करूया आणि जीवन खूप सोपं होईल. प्रत्येकाला स्वतःच्या स्वयंपाकघरात आणि बाहेर श्रम करण्याची आणि सतत त्यात गुंतून पडण्याची गरज नाही. तुम्ही तिथं जाता, अगदी वेळेवर जेवण तयार आहे. हे छान असेल की नाही? तुमच्या आयुष्यात रोज असं घडलं तर कदाचित आपण कंजीपेक्षा काहीतरी जास्त बनवू शकतो. पण नाही, आपण असं करू शकत नाही, कारण आपण वेगळे आहोत. ही सर्वात योग्य गोष्ट ठरेल, पण आपण ती करणार नाही, कारण आपल्याला वेगळं राहायचंय. वेगळेपण मृत्यूच्या दिशेनं जात आहे. पण काय करावं? आपल्याला हे वेगळेपण फक्त प्रगतीसाठी वापरायचंय. तर ध्यान प्रक्रिया फक्त यामुळेच आल्या आहेत. आणि समावेशकतेची समस्या अशी आहे की लोकांकडे एक विशिष्ट सचोटी आणि समर्पण भावना असली पाहिजे, नाहीतर खूप सहजपणे गैरवापर होईल.
विधीबाबत हीच समस्या आहे. जोपर्यंत लोक एका विशिष्ट पातळीच्या सचोटीवर नाहीत तोपर्यंत सहजपणे त्यांचा गैरवापर होऊ शकतो. ध्यानाचा गैरवापर इतक्या सहजतेनं केला जाऊ शकत नाही, कारण ते तुम्हीच करत आहात. दुसरा कोणीही तुम्हाला एखाद्या ठराविक पद्धतीनं बोट दाखवून सांगू शकत नाही. तर या प्रकारे ते अधिक सुरक्षित आहे, पण तो सर्वोत्तम मार्ग नाही. विधी हा जीवनात काही करण्याचा इतका रंगीबेरंगी आणि सुंदर मार्ग आहे. जर आश्रम वाढला आणि जर इथं असे लोक असले जे पूर्णपणे प्रक्रियेला समर्पित आहेत, तर आपण विलक्षण विधी करू शकतो. खरोखर रंगीबेरंगी सुंदर विधी, जिथं जीवन अत्यंत सुंदर बनतं. असं नाही. हे एक प्रकारे छान आहे, पण गोष्टी करण्याचे अधिक सुंदर मार्ग आहेत. पण त्यासाठी तुम्हाला एका विशिष्ट पातळीचा उत्साह आणि समावेशकता आणि एकमेकांशी सहभाग गरजेचा आहे. तेव्हाच ते शक्य आहे. जेव्हा लोक एकमेकांना सहन करू शकत नाही तेव्हा तुम्ही विधी करत नाही.